नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण फलटण तालुक्यातील काळज या तमाशा केंद्रावर आलो आहोत. तरी या केंद्रावर महाराष्ट्रातील गावोगावाची यात्रा कमिटी तमाशा ठरवण्यासाठी या काळज केंद्रावर येत आहेत. तर मी आज बुवासाहेब पिंपरीकर सह रुपाताई बारामतीकर या तमाशा मंडळाच्या मॅनेजर पशी आलो आहो. यांच्याकडून या तमाशाविषयी काय त्यांच्या ज्या दोन हजार पंचवीसमधल्या व्यथा आहेत व त्यांच्या काय अडचणी आहेत याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या तमाशाचे मॅनेजर अ, बाळासाहेब इरुळेकर. बाळासाहेब, आपण गेले अ, दो- या दोन वर दोन हजार पंचवीस या सालामध्ये या ठिकाणी तमाशा अ, ल- रावठी लावली आहे. तर यावर्षी आपला धंदा कसा झाला व आपण अम, गेल्या कोरोनाच्या काळामध्ये कशा कशा अडचणी आल्या याबद्दल आपण वर सविस्तर मार्गदर्शन करा.
विषय असा आहे, प्रथम अ, कोरोनाच्या नंतर अ, कार्यक्रम चालू झाले. त्याच्यानंतर एक दोन वर्षे जे सीजन झाला, या सीजनला असा बऱ्यापैकी प्रतिसाद नाही मिळालेला. आणि त्याच्यानंतर आता दोन हजार पंचवीसचा जो सीझन आहे, ह्या सीझनमध्ये जरा बऱ्यापैकी प्रतिसाद तमाशाला मिळालेला आहे. परंतु मागं दोन वर्षे जो पडलेला खड्डा आहे तो तरी या सीजनमध्ये भरून निघत नाही. कारण विषय असा झाला आहे की आता सध्या अ, तमाशा फड जवळजवळ तीस फड इथं लागलेलं आहेत आणि तीस फडातून आपल्या जे तारखा आहेत त्या अजूनपर्यंत तरी प्रत्येक फडाच्या एक पाच सात पाच सात तारखा अ, शिल्लक आहेत आणि त्या तारखा पूर्ण डे नाईट जाणं गरजेचं आहे. आणि डे नाईट कार्यक्रम गेले तर तमाशा फडाला ह्या महिना, सव्वा महिना, दीड महिन्याच्या काळामध्ये परवडलं जातं.
तर या तमाशामध्ये तुम्हाला क क- तुमचा कलाकाराचा खर्च व तुमच्या पार्टीचा खर्च वजा होता तुम्हाला कसल्या पद्धतीने सुपाऱ्या जा जायला पाहिजे, कशा रेटमध्ये सुपाऱ्या विकता तुम्ही?
आता सध्याचा जर खर्च काढला तर सरासरी एका कार्यक्रमाला या कलापंढरीमध्ये कमीत कमी तीन ते जास्तीत जास्त पाच गाड्यांचा संच, स्टेज, साऊंड सिस्टीम, जनरेटर आणि पन्नास ते साठ माणसाचा संच, त्यात पंधरा लेडीज असतात. म्हणजे जवळजवळ एक शो करण्यासाठी प्रत्येक पार्टीला इथं कमीत कमी एक लाखापर्यंत खर्चच येतो, नुसता खर्च. म्हणजे लाखाच्या नंतर जर काय असेल तर ते मालकाच्या पदरात पडू शकतं, नाहीतर परवडत नाही. रेग्युलर कार्यक्रम बी जात नाहीत. थोडंसं काय होतं, काय गावं ऑर्केस्ट्राकडे वळतात, त्याच्यामुळं तमाशाला सुद्धा थोडंसं काय होतं, मग रा रात्र शिल्लक राहते. परंतु नुसत्या हजऱ्या जाऊन बी परवडत नाही. डे नाईट कार्यक्रम जर गेले ह्या महिन्यात, दीड महिन्यात, तर तमाशाला बऱ्यापैकी परवडतं.
तर ह्या वर्षी तुम्ही समजा सरासरी का अ, किती रुपयापर्यंत कमीत कमी जास्तीत जास्त स सुपारीचा रेट अ, बिदागी घेता?
आता विषय काय की फड मालकांनी प्रत्येक मॅनेजरला सांगितलेलं असते की बाबा आपला एक कार्यक्रम सरासरी आपला खर्च या वर्षाचा असा असा आहे आणि त्या खर्चाच्या हिशोबानं एका कार्यक्रमाचं आपल्याला एक लाख मानधन मिळावं आणि दोन कार्यक्रमाचं एक लाख साठ हजार मिळावं, तेव्हा ते त्यांचं बजेट खर्चाचं बसतं.
तर अ, आता समजा तुम्हाला ह्या याबद्दल तुमच्या खर्चाविषयी तुम्हाला शासनाकडून काही मदत मिळते का?
नाही, जरूर आम्ही शासनाला कलाकारांच्या वतीनं विनंतीच राहणार आहे आणि शासनानं जे काय अनुदान जे आहे, काय लोकांना मिळालं काय नाही मिळालं, तर त्या अनुदानाचा विचार केला पाहिजे, तरच ही मराठी लोककला जिवंत राहणार आहे. कारण जर वर्षी जर सावकारी किंवा बँकेकडून पैसे काढून धंद्यात लावायचे आणि त्याचं व्याज एप्रिल महिन्यातल्या फायद्यातल्या पैशातून जर फेडायचं म्हटलं तर तमाशे चालणार नाहीत. तमाशा चालवायचा असेल तर शासनाने गोरगरीब कलावंतावरती अगदी लक्ष दिलंच पाहिजे.
तुम्हाला शासनाकडून का आता यापुढे काय अपेक्षा आहेत शासनाकडून?
शासनाकडून काय जे काय कलावंत आहेत, म्हणजे रिटायर कलावंत आहेत, ज्यांना आता व्यवसाय होत नाही, अशा कलावंतांचं जे मानधन आहे ते मानधन आता त्यांनी पाच हजार केलेलं आहे, ते मिळावं. आणि दुसरी गोष्ट, जे अनुदान जे आहे ते रितसर कागदपत्र जे आहेत ते ह्यांनी जर ह्या कंपन्यांनी दिले तमाशा फड मालकांनी, तर त्यांना ते मानधन जे अनुदान आहे ते मिळावं ही अपेक्षा आहे.
तुमचं सीजन हे किती सात महिन्याचं असतं का शे- एक म- किती महिन्याचं असतं?
नाही, आता तिकीटच्या शोला दिवसच राहिले नाहीत, कारण तिकीट काढून पब्लिक येत नाही आता जास्त, कारण मोबाईलचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यामुळे तिकीटचा विषय राहिलेला नाही. आम्ही ओपन दसऱ्याला ओपन पार्टी करतो आणि दसरा ते वैशाख पौर्णिमेपर्यंत ओपन सुपाऱ्या म्हणजे यात्राच फक्त करतो, तिकीटचा व्यवसाय आम्ही करत नाही, परंतु तमाशा सात महिने करतो. आणि बुवासाहेब पिंपरीकर आणि रुपाताई पिंपरीकर हा तमाशा फड जो आहे तो पाच पिढ्याचा तमाशा फड आहे हा. आणि बुवासाहेब पिंपरीकर हे माझे मेहुणे लागतात आणि त्या वतीनं मी त्यांचा मॅनेजमेंटचं जे काम हाती घेतलेलं आहे यावर्षी, तर त्यांना एक मी शब्द दिला होता की बाबा तुम्ही हे चालू करताय तर तुम्हाला ह्यात मी नुकसान होऊ देणार नाही. अगदी प्रामाणिकपणे त्यांची जी काय आहे मॅनेजमेंटची सेवा ती आपण त्यांना देत आहोत आणि इथून पुढं सुद्धा देणार आहे.
यानंतर म- स- फडमालक, कलाकार आणि मॅनेजर हे तुमचं सीजन संपल्यानंतर तुमचं उपजीविकेसाठी काय पुढील प- काय मार्ग आहे तुमचा?
सीजन संपल्यानंतर आम्हाला व्यवसाय दुसरा काय राहतच नाही. एक चार महिने आम्हाला व्यवसायच नसतो. आमचा सीजन दसरा, विजयदशमी दसऱ्यापासून पुढं चालू होतो. त्याच्यामुळं तमाशाशिवाय आम्हाला कलावंताला काहीही पर्याय नाही. आणि पिंपरीकर या तमाशा मंडळामध्ये आता बुवासाहेब पिंपरीकर जे आहेत त्यांची दोन मुलं अगदी तरुण उत्कूर आहेत. स्टेजला दोन्हीच्या दोन्ही मुलं वाद्यवृंद वाजवतात, ढोलकी वाजवतात, गायन काम करतात, शिवाय पुढं कॉमेडी सोंगाड काम करतात.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.